राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार आहेत आणि यासाठी प्रभाग रचनेचे आदेश राज्य सरकारने नुकतेच दिले होते. त्यानंतर आता निवडणूक आयोगानं या निवडणुकांसाठी कालबद्ध कार्यक्रम जाहीर केला आहे. कालावधीनुसार टप्पानिहाय कार्यवाही पूर्ण करण्याचे आदेश राज्यातील जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, नगरपालि नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांना दिले आहेत. या वेळापत्रकानुसार महापालिका, नगरपालिकांच्या प्रभाग रचना सप्टेंबरपर्यंत पूर्ण कराव्या लागणार आहेत. सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घ्या असे निर्देश दिले होते. त्यानंतर निवडणूक आयोग आणि राज्य सरकारनेही तयारी सुरू केली आहे. राज्यातील महापालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतीच्या प्रभाग रचना करण्याचे आदेश निवडणूक आयोगानं राज्य सरकारला दिले होते. यानंतर पुढील टप्प्यात आयोगानं नियोजनबद्ध कार्यक्रम आखून प्रभागांची रचना करण्याचे आदेश दिले आहेत. याबाबत एक पत्र महापालिकेचे आयुक्त, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांना पाठवण्यात आलं आहे. प्रभाग रचना करण्यासाठी आयोगाच्या वेळापत्रकानुसार अकरा ते सोळा जून दरम्यान प्रगणक गटाची मांडणी, नंतर अंतिम केलेली प्रभाग रचना अधिसूचनेद्वारे प्रसिद्ध करण्यात येईल. यासाठी एकोणतीस ऑगस्ट ते चार सप्टेंबरपर्यंत वेळ देण्यात आला आहे. अकरा जूनपासून म्हणजेच कालपासूनच प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांना या वेळापत्रकानुसार सर्व कार्यवाही पूर्ण करावी लागणार आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.